चौदा जून या दिवशी जवळपास दोन ते तीन मराठी चित्रपट रिलीज होणार आहेत आणि त्यापैकी दोन चित्रपट तर एकाच विषयावरती आहेत. मराठा आरक्षण हा विषय. स्वर्ग या विषयावरती जवळपास दोन चित्रपट जे आहेत एकाच दिवशी रिलीज होणार आहेत. एक बघायला गेलं तर आम्ही जरांगे नावाचा एक चित्रपट काही दिवसांपूर्वी बघा त्याचे ट्रेलर, दोन टीजर रिलीज झाले. टीजर तर चांगले दिसत आहेत बघा. आणि त्यासोबतच अगोदरच एक चित्रपटाची अनाऊन्समेंट झाली होती, संघर्षयौध्धा मनोज जरांगे पाटील. या चित्रपटाची अनाऊन्समेंट तर खूप दिवसापूर्वी झाली होती, महिन्यांपूर्वी झाली होती. आणि आता दुसरा एक चित्रपट त्याच विषयावरती परत रिलीज करणार आहेत. म्हणजे एकाच विषयावरती दोन चित्रपट, दोन्ही चित्रपटाचे टीजर दोन्ही चित्रपटाचे टीजर तर रिलीज झालेले आहेत. त्यापैकी संघर्ष योद्धा हा चित्रपट जो आहे याचा तर ट्रेलर देखील रिलीज केलेला आहे. टीजर तर दोन्हीचे टीजर ट्रेलर असेल दोन्हीचे चांगले दिसत आहेत बघा. परंतु मेन म्हणजे गोष्ट येते की एकाच विषयावरतीचे चित्रपट एक झाले की एक तयार केला तर केला, परंतु एकाच दिवशी रिलीज देखील करत आहेत. आता ऑडियन्सने नेमकं बघायचं तरी काय बघायचं? त्यासोबतच चौदा जूनला मला वाटतं अल्ल्याड पल्ल्याड हा चित्रपट देखील रिलीज होणार आहे. म्हणजे एकाच दिवसात एवढे भरभरून चित्रपट ओतून दिले की बघायचं कामच नाही. आता शेवटी बघूयात कोणता चित्रपट चालतो कोणता नाही. शेवटी मी तरी एक्सायटेड आहे बघा की नेमकं काय दाखवतील चित्रपटांमध्ये व काय नाही. तर तुम्ही या दोन्ही चित्रपटापैकी कोणता चित्रपट बघणार आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.